रात्री राव driving करताना एवढी झोप आली का नाही, त्यामुळे म्हटलं तर रनिंग राहू दे, आता मस्तपैकी झोपून टाकूया. तर जय श्रीराम मित्रांनो, रात्री मस्तपैकी सुरतमध्ये पोहोचलेलो बघा. दिवसभर जाम मध्ये अडकलेलो, चार तासात दहा किलोमीटर आलतो बघा. आणि मेन विषय म्हणजे पाऊस फुल चालू होता, दोन लाईटी आपल्या बंद पडलेल्या, दोनच चालू होत्या, त्या पण डिम पडत होत्या, त्यामुळे आपण driving थांबवलेलं. मग सुरतमध्ये हॉटेलला दहा वाजता थांबलो बघा, जेवलो, झोपून टाकलो आणि पहाटे तीन वाजता आणि परत उठलो, सगळं आवरलं बघा, तोंड तेन धुतलो आणि परत रनिंग चालू केलं. मग बरोबर एकशे साठ किलोमीटरचा प्रवास करून आपण अहमदाबाद एक्सप्रेस वेला पोहोचतोय बघा टोल नाक्यावर. टोल नाक्यावर आपण नेहमी थांबतोय टायर तेन चेक करायला. पावसाळ्यात जरा वॉलचं टेन्शन असते, त्यामुळे चेक करायला लागते. परत मस्तपैकी लवकर जाया म्हणलं, रनिंग चालू केलं. हे आपला आवडता रोड एक्सप्रेस वे. कसा आहे रस्ता जेवढा चांगला आहे तेवढाच वाईट आहे. गाडी ब्रेकडाऊन झाली की डबल पैसे घेतात इथे सगळं. तो रस्ता क्रॉस केला, अहमदाबाद रिंग रोडला आलो बघा. मस्तपैकी भजी वडापाव सगळं मिक्स होतं, कढीसोबत मस्तपैकी नाश्ता केला बघा. आणि गुजराती नाश्त्याच्या जेवणाचा नाद करायचा नाही हो, नुसता असं वडायचं बघा बका बघ. पुढे जरा टावरचं काम चालू होतं, त्यामुळे बारीक जाम लागलेलं बघा. नंतर मला आलता कंटाळ नाश्ता झाल्यावर, मल्ल्या म्हणला मी गाडी घेतो देतो डायरेक्ट बचावला. परत जाता जाता रस्त्यात बाळवा माझी मेंढरं तेवढी गाठ पडली बघा. आपल्या इथं जसा धनगर समाज असते ना, तसं इथं गुजरातीमध्ये रबारी समाज म्हणतात. सगळा समाज एकच आहे हो, फक्त गुजरात असल्यामुळे नावात बदल होतोय. बचावला पोचलो, टाकी झाली मोकळी बघा. मग काय सुट्टी देतोय, दहा हजारचं डिझेल टाकलं बघा आणि आलो डायरेक्ट भुजमध्ये. संध्याकाळी गाडी आपली काय खाली होत नाही. दाल बाटी काय पहिल्यांदाच खायलतो, म्हटलं आता काय सुट्टी द्यायची नाही, जेवून काय आपल्याला झोपायचं आहे डायरेक्ट. आणि विषय कसा आहे, सगळ्यांकडं ऐकलेलो दाल बाटी चांगली लागते चांगली लागते, त्यामुळे खायला तर दाबून आणि ह्याचा हिशोब लागत नाही, नाहीतर माझ्यासारखं असं दाबून घालायला लागते बघा पोटात. पण एवढं जाम जेवलो नाही, दाल बाटीचा हिशोब लागत नाही बघा. मग काय संध्याकाळी काय तर गार पिवा म्हटलं, कारण की इथं रात्र झाली तरी उकडायचं काय बंद होत नाही. चला आता आम्ही पितो कोको कोला. काही शंका असेल तर कमेंटवर बोला, लगेच आयडी खोला, तिथनं पुढं फॉलो बटन, तिथनं पुढं तुम्हाला माहितच आहे. चला.